आता आपण प्रति साई या मंदिराच्या पायथ्याशी आलोय. आता आपण आतमध्ये एंट्री करतोय मित्रांनो. तर मित्रांनो, जाता जाता समोर आपले पहिले गणपती बाप्पा दिसलेले आहेत. बाप्पाचं पण तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो, झूम करून थोडा व्ह्यू दाखवतो, बघू शकता तुम्ही. लेफ्ट साईडला गणपती बाप्पा आहेत, मोठी अशी मोठी मूर्ती त्यांची. मित्रांनो, आता आपण पुणे मुंबई हायवे आहे, त्याच्या वरच्या साईडनं आपण आलेलो आहे. पण चाललो आपण आतमध्ये. तुम्हाला दाखवा म्हणलं की आपण सध्या आपण ब्रिजवरती आलो. छोटंसं एक ब्रिज आहे, त्या ब्रिजवरती आलो आहे आपण सध्या. हे खाली मुंबई पुणे हायवे आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण आतमध्ये एंट्री करतो तुम्हाला वाटत बिल्डिंग दिसते. फक्त लोकेशन तुम्हाला समजावून फक्त दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता इथं गाडी पार्किंग केलं. पार्किंगला 20 रुपयाची पावती पण आहे मित्रांनो. 20 रुपयाची पावती घेतलं. आपली गाडी इथं समोर पार्क केलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्यासमोर आहे प्रति साई मंदिर. आता आतमध्ये जाणार आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवते आतमध्ये गेले कसं आहे. आणि तर मित्रांनो, आता आतमध्ये चाललो आहे आम्ही. आता जस्ट चप्पल सोडले, चप्पल सोडायसाठी स्टँडवर चप्पल सोडलं. आता चाललो आहे आतमध्ये. तर आतमधलं पण व्ह्यू तुम्हाला दाखवेल कसं आहे का आणि मित्रांनो. तर म्हटलं चला पहिले असला समोर पाय धुवायसाठी आहे, पहिले पाय धुवून घेऊया जरा. तर मित्रांनो, सेम जसं शिर्डीमध्ये आहे ना, तोच प्रकारचा सीन इथं आहे मित्रांनो. आता अजून आतमध्ये चालू आहे मित्रांनो दर्शनासाठी आपण. फक्त तुम्हाला फक्त बाहेरचं नजर दाखवतो मित्रांनो तुम्हाला, सेम कसं आहे आतमध्ये.